seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपणा सर्वांस माहितीच आहे की डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी उत्तर भारतात येत आहेत, परंतु त्यांचा दरवर्षीसारखा अधिक प्रभाव नाही. बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी कमी दाब असले तरी भारतीय भूभागावर त्याचा विशेष परिणाम होत नाही. किनारपट्टी भागात हे प्रबळपणे आले असते तर यदाकदाचित डब्ल्यू डी आणि कमी दाबात ट्रफलाईन तयार झाली असती आणि महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता वाढली असती, परंतु तसं अद्याप होताना दिसत नाही. आपण या उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो, दोन्ही समुद्रात हलक्या चक्राकार स्थिती आहेत. महाराष्ट्रात मात्र कुठेही ढगाळ परिस्थिती किंवा पावसास अनुकूल वातावरण नाही. I am डीच्या जी एफ एस मॉडेलच्या मिनिमम टेम्परेचर फॉरकास्ट मॉडेलनुसार सध्या महाराष्ट्रामध्ये सामान्य थंडी दाखवण्यात आलेली आहे. आपण हीच माहिती ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार सुद्धा बघणार आहोत. आपण जी एफ एसचं हे मॉडेल जर बघितलं तर यामध्ये महाराष्ट्राच्या आजूबाजूने चौदा तारखेला थोडं पावसाळी वातावरण दाखवण्यात येते. पंधरा तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती आहे. बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाची निर्मिती होताना दाखवली आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाब हा दक्षिण भारतावर परिणाम करेल असा देखील अंदाज देण्यात आला आहे. तर सतरा तारखेला आपण बघतो की महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण या कमी दाबाच्या प्रभावाने निर्माण होऊ शकतं. दक्षिणी भागात असा अंदाज प्राथमिकदृष्ट्या देण्यात आला आहे. आपण हे देखील जी एफ एसचंच एक मॉडेल आहे, ज्याचा धावता अंदाज जर बघितला तर भारतामध्ये केवळ दोन्ही समुद्रात पावसाळी वातावरण आहे. या वातावरणात विशेष बदल नऊ तारखेला नाही. दहा तारखेच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आहे. अकरा तारखेला उत्तर भारतात एक हलका डब्ल्यू डी येण्याची शक्यता आहे. बारा तारखेला तो डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय असेल. दक्षिण भारतात दोन्ही समुद्रात पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की तेरा तारखेला केरळ तामिळनाडूमध्ये पावसाळी वातावरण आहे. चौदा तारखेला केरळ आणि तामिळनाडूमध्ये पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज असून बंगालच्या उपसागरात तीव्र कमी दाबाचा अंदाज देण्यात आला आहे. आपण महाराष्ट्राच्या काही भागात किंवा मध्य भारतावर पावसाळी वातावरण हे पंधरा तारखेला बघतो आहोत या मॉडेलनुसार.
सोळा तारखेला देखील हे वातावरण दाखवलं जात आहे. शिवाय बंगालच्या उपसागरात एक नव्याने कमी दाबाचं तीव्र वातावरण तयार होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली आहे. आपण कालही बघितलेलं आहे, दोन्ही समुद्रात हलका कमी दाब दाखवण्यात आला आहे. पूर्व भारतात डब्ल्यू डी सरकला आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज आहे. नऊ तारखेला आपण बदल बघतो, बंगालच्या उपसागरातील कमी दाब तीव्र होऊ शकतो. दहा तारखेला डब्ल्यू डी नाही, परंतु दोन्ही समुद्रातील कमी दाब उत्तरेस सरकत आहेत. अकरा तारखेला डब्ल्यू डीची शक्यता कायम आहे. कमी दाबांचा प्रभाव देखील थोडा भारतीय भूभागाकडे सरकतोय. बारा तारखेला आपण बघतो तीव्र अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतात अनेक राज्यांमध्ये असेल. मध्य प्रदेशपर्यंत त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. तामिळनाडू, केरळमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. हा साधारण बारा तारखेचा अंदाज आहे. चौदा तारखेला आपण बघतो दक्षिण भारतात जवळपास केरळ, कर्नाटक, तामिळनाडूच्या काही भागात पावसाळी वातावरण असू शकतं. पंधरा तारखेला देखील जवळपास गोव्यापर्यंत अरबी समुद्रात पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने मात्र महाराष्ट्रात पावसाचा अंदाज सतरा तारखेपर्यंत दिलेला नाही. महाराष्ट्रात साधारण एक हजार चौदा हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे, जो पावसास फार अनुकूल नाही. या मॉडेलचा आपण अगदी आठ तारखेपासून बावीस तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तर विशेष पावसाचं वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. केरळ, तामिळनाडू आणि थोडं दिल्ली, पंजाब, हरियाणाच्या दरम्यान पावसाळी प्रभाव दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे विशेष पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये पुढील दहा पंधरा दिवसात देण्यात आलेला नाही. हिमालयाच्या पर्वतरांगांवर मायनस अशा स्वरूपाचं तापमान आहे. संपूर्ण उत्तर भारतामध्ये आठ, दहा, अकरा अंश सेल्सिअसपर्यंत थंडीचा प्रभाव आहे. मात्र आपण जर असं बघितलं की महाराष्ट्रामध्ये नऊ अंश सेल्सिअस नऊ तारखेला गोंदियामध्ये तर गडचिरोलीत अकरा अंश, नागपूरला बारा अंश, चंद्रपूरला बारा अंश, अमरावतीला बारा अंश, अकोला अकरा अंश, मालेगाव बारा अंश, जळगाव तेरा अंश अशा प्रकारचं तापमान दिसतंय. म्हणजे एक थंडी उत्तरेकडून महाराष्ट्राची आहे, दक्षिणेकडून मात्र सोळा ते अठरा अंशच्या दरम्यान तापमान आहे. जवळपास हे तापमान सतरा अठरा अंशापर्यंत जाणार आहे, त्यामुळे थंडीत घट होण्याची शक्यता आहे.
पंधरा तारखेपर्यंत ही घट जवळपास वीस ते एकवीस अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. मात्र अठरा, एकोणीस, वीस असं पुन्हा थंडीचं वातावरण महाराष्ट्रात वाढू लागेल. आता थंडीचा प्रभाव हळूहळू कमी होत जाण्याची शक्यता जानेवारीच्या शेवटी आहे. फेब्रुवारीतही हलकी ते मध्यम आल्हाददायक थंडी राहील. नंतर मात्र थंडीचा प्रभाव संपून आपण उन्हाळ्यामध्ये परावर्तित होणार आहोत. आपण हिवाळ्याच्या शेवटाकडे सरकत आहोत हे आपण आता लक्षात घ्या. हे उन्हाळी संकेत आहेत, कारण उत्तर भारतात जेव्हा डब्ल्यू डी प्रभावहीन होऊ लागतील किंवा अति उत्तरेला सरकतील तेव्हा थंडीचं प्रमाण कमी होणार आहे. महाराष्ट्रातल्या ढगाळ परिस्थिती संदर्भात आपण सविस्तर अंदाज जरी बघितला तरी विशेष पावसाळी वातावरण E C M W F मॉडेलने मात्र दाखवलेलं नाही. जी एफ एस मॉडेल आणि स्कायमेट देखील चौदा, पंधरा, सोळा, सतराच्या दरम्यान थोडं वातावरण बदल दाखवत आहेत, परंतु तो महाराष्ट्रामध्ये ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवलेला नाही. आपण साधारणपणे बघतो अकरा तारखेला थोडं बंगालच्या उपसागरातून येत असलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे ढगाळ परिस्थिती वाढू शकते. या पलीकडे महाराष्ट्रातील हवामानात फार बदल होईल असं प्राथमिकदृष्ट्या वाटत नाही. हवामानात जर काही बदल झाला तर आपण तो नक्की सांगू, परंतु विशेष बदल आपल्याला अजून तरी दिसत नाही. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, जोपर्यंत E C M W F मॉडेलमध्ये पावसाळी वातावरण दाखवलं जात नाही तोपर्यंत आपण त्या वातावरणावर अधिक विश्वास ठेवत नाही, कारण जी एफ एस मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रामध्ये विशेष जुळत नाही. केवळ E C M W F मॉडेलनुसारच महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण जुळतं आणि त्यामुळे जोपर्यंत ई सी एम डब्ल्यू F मॉडेलला पावसाळी वातावरण दाखवलं जाणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज पक्का होणार नाही. आणि जवळपास आपण इतर मॉडेलच्या तुलनेत सतरा तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात अद्याप पावसाळी परिस्थिती नाही आणि आपणही सुरुवातीला तीन आठवडे जानेवारीचे बिगर पावसाचे दाखवलेले आहेत. तो तसा आपला सुरुवातीपासूनचा अंदाज आहे. त्यामुळे हवामानात काही बदल झाल्यास आपण ते नक्की आपल्या अपडेट्समध्ये येतील, परंतु सध्या असे काही संकेत नाहीत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.